नमस्कार मित्र महादेव सांगतात जी मृत्यूला पण आडवी येते अशी कोणती गोष्ट आहे प्राचीन काळातील गोष्ट आहे एक काशी नावाचे शहर होते ज्याला महादेवाची नगरी सुद्धा म्हणतात आणि काशीची देवनगरी म्हणून पूजा सुद्धा केली जाते त्या काशी नगरीत देवेश नावाचा राजा राज्य करीत होता राजा देवेश हा अतिशय धार्मिक व्यक्ती होता त्याच्या राण्याचे नाव सुवर्णादेवी होते पती पत्नी दोघेही भगवान शिवाचे महान भक्त होते शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जाणं हा त्यांचा नित्यक्रम होता राजा देवेश धर्माने आपले राज्य चालवत होते राज्यात कोणतेही दुःख नव्हते सर्व लोक सुख समृद्धीने भरलेले होते हळूहळू काही काळ गेला पण राजाला मुलबाळ झाले नाही आता राजा म्हातारा होत चालला होता पण तरीही त्याच्या घरी मूल झाले नाही एके दिवशी पहाटेच्या सुमारास राजा आपल्या नगरातून त्याच्या रथावरून स्वार होऊन वेगानं निघाला होता तिथेच एक स्त्री त्याच्या समोर झाडू मारत होती राजाला येताना पाहून त्या स्त्रीने तोंड फिरवले आणि बाजूला जाऊन उभी राहिली त्या स्त्रीचा असा व्यवहार राजा देवेशाला आवडला नाही त्यावेळी राजा शिवाची पूजा करण्यासाठी मंदिरात जात होता त्यामुळे तिला काही बोललं नाही पण राज दरबारात आल्यावर त्याने एका सैनिकाला बोलावून सांगितले तुम्ही त्या झाडू मारणाऱ्या स्त्रीला जाऊन बोलवा मला तिच्याशी बोलायचं आहे तेव्हा तो शिपाई झाडू मारणाऱ्या स्त्रीच्या घरी जातो तू राजाला पाहून तोंड फिरवले होते राजाने तुला दरबारात बोलावले आहे ती झाडू मारणारी स्त्री मनात विचार करू लागली राजाने आदेश दिला आहे त्यामुळे राजाचा आदेश टाळला जाऊ शकत नाही म्हणून जावे लागेल परंतु पुत्रहीन राजाचे तोंड पाहणे म्हणजे खूप मोठा अपश्यकून आहे तरी सुद्धा नाईला लाजण्या ती झाडू मारणारी स्त्री त्या शिपायासह राजाच्या दरबारी जाते काही वेळाने ती जाऊन राजाच्या दरबारात उभे राहते राजाला नमस्कार करते राजा म्हणतो बाई मला एक गोष्ट सांग आज सकाळी मी शिव मंदिरात जात असताना मला पाहून तू तोंड का फिरवलास तेव्हा ती महिला म्हणाली हे राजा तुम्ही मला फाशीच्या शिक्षा दिली तरी चालेल पण राजा मी सत्य काय तेच बोलेल परम पवित्र आणि श्रेष्ठ राजे पुरोहित येथे उपस्थित आहे मी चुकीचे बोलले तर तुम्ही त्यांना विचारू शकता सकाळी सकाळी जर तुमचा चेहरा कोणी पाहिला तर त्यांचा संपूर्ण दिवस खराब जातो कारण तुम्ही पुत्रहीन आहात म्हणून तुम्हाला पाहून मी तोंड फिरवले हे ऐकून राजाला खूप दुःख झाले तो आश्चर्यचकित झाला आणि मनात विचार करू लागला की महिला अगदी बरोबर बोलत आहे जर एखाद्या नगराचा राजा पुत्रहीन असेल तर खरोखरच चांगले नाही राजाने त्या स्त्रीला तिच्या घरी पाठवले राजा मनात विचार करू लागला की आता मला भगवान शिवाकडे जाऊन पुत्रप्राप्तीसाठी यत्न करावा लागेल असा विचार करत राजा आपल्या महालात आला आणि आपल्या राणीला म्हणू लागला आमच्या नगरातील लोकांना आमचा चेहरा पाहून खूप त्रास होतो कारण आम्ही पुत्रही आहोत आम्हाला मुलबाड नाही वंश नाही चला आपण दोघेही भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन भगवान भोलेनाथाला प्रार्थना करू की आम्हाला पुत्र होऊ दे ते दोघे भगवान शिवांच्या मंदिरात जातात आणि तेथे ते पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ आयोजित करतात परंतु राजा राणीने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करूनही मूल झाले नाही राजाचा पुत्रप्राप्ती यज्ञही निष्फळ झाला येथे यज्ञ करणाऱ्या पंडितांना हे कडून खूप काळजी वाटली की आजपर्यंत जेवढे यज्ञ केले त्यापैकी एकही व्यर्थ केला नाही असं वाटत आहे की राजाच्या नशिबात मूल नाही देवानं राजाच्या नशिबात एकही मूल लिहिलेलं नाही त्यामुळे पुत्रप्राप्ती यज्ञ निष्फळ झाला राजा खूप संयमी होते यज्ञ निष्फळ ठरला त्यामुळे राजाने अजिबात हार मानले नाही राजा त्याच्या मंत्र्याला म्हणाला की मंत्री महोदय माझ्या अनुपस्थितीत तुम्ही राज्य चालवा मी भगवान शिवाची पूजा करेल हे ठरवून राजा भगवान शिवाच्या मंदिरात बसले आणि तपश्चर्या करू लागले अशा प्रकारे हळूहळू तपश्चर्या करत राजाला एक वर्ष निघून गेले भगवान शिव देखील विचार करू लागले की आता मी या भक्ताकडे जावे काही वेळानं भगवान शिव त्यांच्या नंदीसह राजासमोर प्रकट होतात आणि म्हणतात हे राजा मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे तू माझ्याकडून हवे असेल ते माग मी तुला वरदान देऊ इच्छितो राजा म्हणाला हे परमेश्वरा तू सर्वज्ञ आहेस माझ्या मनात काय आहे हे तुला माहीत आहे त्यानंतर राजा म्हणतो पुत्राशिवाय कुटुंब अर्थहीन आहे राजाचे म्हणणे ऐकून भगवान शिव म्हणाले राजा तसे तर सात जन्मात तुझ्या नशिबात मूल नाही परंतु तू माझी पूजा केलीस म्हणून मी तुला पुत्र देत आहे पण लक्षात ठेव की या पुत्राचे वय पंचवीस वर्ष असेल तो तुम्हाला पंचवीस वर्ष मुलाचा आनंद देईल आणि त्याच जागी परत जाईल राजाने विचार केला पंचवीस वर्ष तरी मी निपुत्री होण्यापासून या कलंकापासून दूर राहील राजा म्हणाला काहीही असू द्या मला पुत्र द्या भगवान भोले बाबाने आपल्या एका रक्षकाला बोलवून पंचवीस वर्ष या राजाचा पुत्र म्हणून जन्म घेण्यास सांगितले मंदिरातून भगवान महादेवांचा आशीर्वाद घेतल्यानंतर राजा आपल्या राजवाड्यात परत आणि मंदिरात जे घडले ते आणि राणीला सांगितले भगवान महादेवांनी मला आशीर्वाद दिला की तुम्हाला मुलगा होईल हळूहळू वेळ निघून गेली आणि भगवान महादेवांच्या आशीर्वादानुसार राणी गरोदर राहिली हे पाहून राजाच्या घरात आनंदाची लाट उचलली राजाला खूप आनंद झाला भगवान महादेवांच्या महान रक्षकाने राजाचा पुत्र म्हणून जन्म घेतला हे पाहून राजा आणि राणीला खूप आनंद झाला महाराजांच्या पोटी पुत्र झाल्याचा जल्लोष संपूर्ण काशी नगरात झाला संपूर्ण नगरात आनंद उत्सव साजरा करण्यात आला ब्राह्मणानं त्या मुलाचे नाव विजयश्री ठेवले हळूहळू मुलगा मोठा होऊ लागला राजकुमार आपल्या वडिलांप्रमाणे अत्यंत धार्मिक आणि देवभक्त होते राजाचा मुलगा खूप वेगाने मोठा होऊ लागला हळूहळू लाड आणि संगोपन करताना राजा विसरला की या मुलाचे वय फक्त पंचवीस वर्ष आहे आता लवकरच त्याचं आयुष्य संपणार आहे ही त्या दिवसाची गोष्ट आहे जेव्हा मुलगा पंधरा वर्षाचा होता दुसऱ्या नगरचा एक राजा होता त्या राजाला एक मुलगी होती पद्मा सौंदर्य आणि तारुण्यात पद्मा इंद्रांच्या अपसरासारखी दिसत होती ती खूप सुंदर मुलगी होती ती मुलगी खूपच दानधर्म करायची लहानपणापासून तिला आई वडिलांकडून धार्मिक कार्य करण्याचे संस्कार मिळाले होते ती प्रत्येक प्राणीमात्रावरती दया करायची सकाळी उठल्यावर प्रथम ती पक्ष्यांना धान्य द्यायची त्यानंतर तिच्या दारात आलेल्या कोणत्याही साधू ऋषीला ती कधीही रिकाम्या हाताने पाठवत नव्हती ती प्रत्येक भुकेलेल्या जेऊ घालायची पद्मा हळूहळू मोठी झाली तेव्हा त्याने आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव राजा देवेश यांच्याकडे पाठवला दुसरीकडे राजाने मनात विचार केला की माझ्या मुलाचे आयुष्य पंचवीस वर्ष आहे जर मी त्याचं लग्न केलं माझ्या मुलाला जर पुत्र झाला तर माझा वंशही पुढे जाईल असा विचार करून राजाने राजपुत्राचे लग्न पक्के केले काही दिवसातच राजकुमारी पद्माचा विवाह राजकुमार राज पद्मा अत्यंत पतीव्रता होती तिचा एक नियम असा होता की जोपर्यंत भुकेलेल्या प्राण्यांना खायला देत नाही तोपर्यंत ती स्वतः अन्न खात नव्हती हळूहळू वेळ पुढे जात होती इकडे राजाला आपल्या मुलाच्या मृत्यूची वेळ जवळ आली आहे हे समजले होते कारण भगवान महादेवांनी त्याला सर्व काही सांगितलेले होते की तुझ्या मुलाचे वय फक्त पंचवीस वर्ष असेल मात्र ही गोष्ट राजाने कोणालाही कळू दिली नव्हती राजाची काळजी वाढत होती राजपुत्राचे वय जसे वाढत होते तसे राजाची चिंता वाढत होती राजपुत्राच्या आयुष्यात फक्त चार दिवस उरले असताना राजा विचार करू लागला आता मी काय करावे माझा मुलगा चार दिवसांनी मरेल पुत्राच्या विचारामुळे तो आजारी पडला त्याला आपल्या मुलाच्या मृत्यूबद्दल सांगून सर्वांना काळजीमध्ये टाकायचे नव्हते आता राजाचे अन्न खाणे बंद झाले तो दिवस सुद्धा आला जेव्हा राजाचा मुलगा मरणार होता त्या दिवशी राजा सकाळपासून भगवान महादेवांच्या ध्यानात तल्लीन झाला राजा म्हणू लागला हे भगवान माझ्या मुलाच्या जाण्याचे दुःख सहन करण्याची शक्ती मला दे नशिबात जे लिहिलेले आहे ते कोणीही बदलू शकत नाही जे व्हायचे आहे ते होणारच आहे मृत्यू हा होणारच ती राजकुमारी जी नवविवाहित पत्नी होती ती रोज भुकेलेल्यांना जेव घालायची पक्षांना धान्य द्यायची प्रत्येक दिवसाप्रमाणे त्या दिवशीही ती तिच्या धार्मिक कार्यात मग्न होती इकडे यमलोकात यमराजाने पाहिले की आज राजकुमार विजयश्रीचा मृत्यूतून आहे म्हणून यमराजाने लगेच आपल्या दोन दूतांना आदेश दिला की जा आतापासून एका तासानंतर राजकुमाराचा आत्मा त्याच्या शरीरातून आणा तुम्ही राजकुमाराचा आत्मा असाच काढू शकत नाही त्यामुळे तुम्हाला एका नागाजवळ जाऊन त्या नागाला राजकुमाराला मारण्यासाठी प्रवृत्त करावं लागेल कारण तो राजकुमार नाग चावल्यामुळे मरेल यमराजाने त्याच्या दोन्ही तुतांना त्वरित जाण्यास सांगितले एक तासाच्या आत आत्मा आणण्यास सांगितला यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत राजकुमार विजयश्रीचा आत्मा घेण्यासाठी गेले दुसरीकडे यमराजाच्या मायेने प्रेरित होऊन एक नाग मनात विचार करू लागला की आज मला राजवाड्यात प्रवेश करायला पाहिजे पूर्ण राजवाडा फिरून पाहिला पाहिजे तो नाग राजवाड्यामध्ये शिरला महाला मडे तो इकडे तिकडे फिरत होता आता त्याला यमराजाची आज्ञा होती म्हणून तो राजपुत्राच्या पलंगावर येऊन पोहोचतो जिथे राजकुमार झोपत असेल तो जाऊन राजकुमाराच्या पलंगाजवळ बसतो तेव्हा यमदेवाचे दोन्ही दूत राजवाड्याच्या दारात उभे राहून वेळ संपण्याची वाट पाहत होते त्यांना असंच वाटत होत की एक तास कधी संपेल हा नाग राजकुमाराला कधी डसणार मग आपण आत्मा घेऊन यमराजाकडे जाऊ अशा प्रकारे यमराज दूत विचार करत होते त्याचवेळी दुसऱ्या गावात एक गरीब माणूस राहत होता त्याला एक मुलगी होती त्याने त्या मुलीचे लग्न लावून दिले पण त्या मुलीचा नवरा मरण पावला होता ती मुलगी मात्र गरोदर होती तिच्या सासरी देखील कुणीच नसल्यामुळे ती वडिलांकडेच येऊन राहत होती मुलीचे वडील म्हातारे झाले होते त्यांना काहीच कमावता येत नव्हते तो गरीब माणूस भीक मागून खात असे त्या मुलीचे नऊ महिने पूर्ण झाले त्या गरीब मुलीने एका मुलाला जन्म दिला मुलाला जन्म दिल्यानंतर तिला खूप भूक लागली तिला आता अन्नाची गरज होती कारण मागील तीन दिवसापासून तिने काहीच खाल्ले नव्हते आता ती गरीब वडिलांकडे जेवण मागते तो गरीब माणूस जवळच्या गावात अन्न मागायला जातो पण तो रोज भीक मागत असल्यामुळे त्याला लोक भिक्षाही देत नाही त्या गरीबाला खायलाही कोणी काहीच देत नाही रिकाम्या हाताने त्या मुलीचे वडील घरी परत येतात मुलीची भूक तिला खूप बेचेन करत होती त्यामुळे ती मुलगी वडिलांना म्हणू लागली बाबा मी भूकेमुळे मरते आहे अन्नाशिवाय तीन दिवस राहिले तुम्हाला काही भिक्षा मिळाले असेल तर मला खायला द्या नाहीतर मी मरून जाईल माझ्या या लहान बाळाचा सांभाळ मग कोण करेल तो म्हातारा म्हणतो पोरी असं काही म्हणू नकोस या लहानग्याकडे बघ थोडा धीर दर मी पुन्हा प्रयत्न करतो नगरामध्ये मा अन्न मागायला जातो मला कुठूनही अन्न मिळेल तर मी तुझ्याजवळ येऊन घेऊन येईल आज मी काशी नगरीत जाईल तिथल्या राजाच्या दारात जाऊन त्याच्याकडून काहीतरी मागणार आहे मला काही खायला मिळालं तर तुझ्यासाठी आणतो आणि त्यानंतर ते वडील नगरात जातात इकडे राजपुत्राची पत्नी पद्मा रोज गरीबांना जेवण घालायची आजही तिने गरीबांना अन्न दिले आणि तिच्या नवऱ्यासाठी ते स्वादिष्ट अन्न काढून ठेवले ती खूपच प्रेमानं तिच्या नवऱ्याला स्वादिष्ट अन्न देणार होती परंतु इतक्या तो म्हातारा तिच्या दारात पोचतो राजकुमार पत्नीला पद्माला दारात उभा असलेला गरीब म्हातारा दिसतो तिला त्या म्हाताऱ्याला पाहून दया येते म्हाताऱ्यानं कडवडीनं तिच्याकडे पाहिलं तो म्हणाला पोरी यावेळी जर मला काही खायला मिळाले तर माझ्यावर तुझे खूप उपकार होतील राणीने पाहिले की हा गरीब माणूस आहे आणि तो माझ्याकडे अन्न मागत आहे हे अन्न मी माझ्या नवऱ्यासाठी तयार केले आहे जर मी त्याला अन्न दिले तर माझा नवरा काय खाईल मग तिने विचार केला की नवरा अजून इथे नाही आहे तो त्याच्या वडिलांसोबत बसला आहे तोपर्यंत मी ही अन्न गरीब माणसाला देते माझा नवरा आल्यावर मी त्याच्यासाठी आणखी जेवण तयार करेन असे विचार करत राजकुमारी पद्माने तिच्या नवऱ्यासाठी बनवलेले स्वादिष्ट जेवण त्या गरीब वृद्धाला दिले तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो कारण त्याची मुलगी तीन दिवस उपाशी होती दुसरीकडे राजाचा मुलगा वडिलांना भेटल्यानंतर वडिलांना वैद्याला दाखवल्यानंतर राजाच्या खोलीतून बाहेर येतो आणि त्याच्या खोलीकडे जाऊ लागतो तो म्हातारा अन्न घेतो आणि आपल्या घरी परत जातो महालाच्या दारात दोन यमदूत उभे होते आणि तो नाक त्याला चावायला त्याच्या पलंगावरती बसला होता इकडे त्या वृद्धाने अन्न त्याच्या मुलीला दिले तेव्हा राजकुमार त्याच्या खोलीत जाण्यासाठी जिन्याच्या पायऱ्यांवर त्याने पाय ठेवले तेव्हा त्याला शिंक आली दुसऱ्या बाजूला त्याची ठरलेली वेळ संपणार होती त्यामध्ये दूध खूप अधीर होत होते कधी एक त्यास संपणार फक्त काही क्षणच उरले होते दुसरीकडे तो नाग वाट पाहत होता की कधी राजकुमार येणार आणि मी त्याला दंश करणार इकडे त्या वृद्धाने ते अन्न त्याच्या मुलीला दिले जेव्हा मुलीने जेवण उघडले तेव्हा तिने वडिलांना विचारले हे जेवण तुम्हाला कोणी दिले मुलीचे वडील म्हणाले पुरी हे अन्न येथील राणीने दिले आहे येथील राजाच्या सुनेने माझ्यावर दया दाखवून मला हे स्वादिष्ट भोजन दिले आहे जेवण पाहून मुलीच्या आत्म्यातून आशीर्वाद निघतात ती देवाची प्रार्थना करू लागते ती म्हणते हे देवा ज्या व्यक्तीने मला हे अन्न दिले आहे तिचा पती अमर राहू ती सदैव सौभाग्यवती राहू अन्न तिच्या तोंडात घेतात त्या क्षणी आत्म्याकडनं आशीर्वाद बाहेर पडतो कुणीही पूर्ण मनोभावे दिलेल्या आशीर्वादाचा नक्कीच फळ मिळते आता येथे मुलीला आशीर्वाद देवाकडे जातो देवांचा देव महादेवांपर्यंत पोहोचतो तेव्हा भगवान महादेवांचे सिंहासन हलू लागते भोलेनाथ विचार करू लागले माझे सिंहासन का हलत आहे ते ताबडतोब नारद मुलींना बोलवतात नारदांना सांगतात की जा आणि तिन्ही लोकांमध्ये काय घडत आहे ते पहा मुनींनी पाहिल्यानंतर त्यांना सर्व काही समजले त्यांनी जाऊन भगवंतांना सांगितले भगवान एक विचित्र घटना घडत आहे राजाच्या मुलाची मृत्यूची वेळ आली आहे दारात यमदूत बसले आहे नाक त्याच्या पलंगावरती बसलेला आहे राजकुमार वर जात आहे तो त्याच्या पलंगावर बसताच त्याला नाक चावेल दुसऱ्या बाजूला म्हाताऱ्याच्या मुलीने आशीर्वाद दिला आहे की पद्मा अखंड सौभाग्यवती असो असे आशीर्वाद तिच्या आत्म्यातून बाहेर पडत आहे हे काय विचित्र योगायोग आहे एकीकडे मृत्यू त्याला नेण्यासाठी उभा आहे आणि दुसरीकडे त्याच्या दीर्घ आयुष्यासाठी त्याला आशीर्वाद दिले जात आहे आता परमार्थ आणि मृत्यूची शक्ती भेटली आहे नारद म्हणाले प्रभू यात काय होणार तेव्हा भगवान म्हणतात नित्य नेमाने जे ठरलं आहे ते होणार फक्त प्रतीक्षा करा आणि सर्व काही चांगले होईल राजकुमार पायऱ्या चढून त्यांच्या पलंगाकडे जात आहे नाकसुद्धा दंश करण्यासाठी तयार होता हे यमाचे दूत सुद्धा तयार होते ते विचार करत होते की आता आमचं काम होणार परंतु नियतेला मात्र काहीतरी वेगळेच मान्य होते दान धर्माची शक्ती मृत्यूच्या शक्तीच्या मध्ये आली आणि त्या शक्तीने नागाला पुढे जाण्यापासून किंवा कोणतीही हालचाल करण्यापासून रोखले नागामध्ये पुढे जाण्याची ताकद नव्हती नाग विचार करू लागला मी या राजपुत्राला चावायला आलोय परंतु आता मला चालता येत नाही हे सगळं असं का होत आहे हे सर्व त्या वृद्ध म्हाताऱ्याच्या मुलींना दिलेल्या आशीर्वादाचा परिणाम होता जसा शाप दिला जातो तसेच आशीर्वादही दिले जातात नाग आणि राजकुमार यांच्यामध्ये आशीर्वाद येऊन उभा राहील राजकन्याचे दान मृत्यूला त्याचे काम करू देत नव्हते यमदूत दानाच्या शक्तीला म्हणू लागले की तू इथून परत जा आम्हाला आमचे काम करू दे आम्हाला या राजकुमाराचे प्राण घेऊन जायचे आहे तेव्हा दानाची शक्ती आणि मुलीचा आशीर्वाद म्हणू लागले की कधीच नाही असे कधीच होणार नाही आम्ही असताना आम्ही राजकुमाराचे प्राण कधीच घेऊन जाऊ देणार नाही आता दोघांमध्ये वादविवाद सुरू होतात परंतु दानाच्या शक्तीने यमदूतांना पुढे जाण्यासाठी थांबवले यमदूतही पुढे जाऊ शकले नाहीत अखेर हार मानून ते यमलोकात परत निघून गेले यमलोकामध्ये जाऊन यमदूत यमदेवाला म्हणाले महाराज हे सर्व काय आहे यमदूत रिकाम्या हाताने आलेले पाहून रम यमराज म्हणाले तुम्ही रिकाम्या हाताने कसे आलात तुम्हाला तर राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी पाठवले होते तेव्हा यमदूत म्हणतात स्वामी राजकुमार यांचे प्राण हरण करण्यासाठी दोन शक्ती पुढे आल्या त्यांच्यासमोर आमचे काहीही चालले नाही तेव्हा यमराज म्हणाले अशा कोणत्या दोन बाधा मृत्यूच्या मार्गामध्ये येत होत्या दोन्ही यमदूतांनी सांगितले महाराज एक तर दानाची शक्ती आहे आणि दुसरी आशीर्वादाची शक्ती हे यमदूताचे म्हणणे ऐकल्यावर ती यमराज म्हणाले की मला असं दिसत आहे की तुमच्या या कार्यामध्ये आता तुम्ही सक्षम राहिल्या नाही तुम्ही म्हातारे झाला आहात मी स्वतः जाऊन पाहतो की कोणती बाधा कुमाराचे प्राण आणण्यासाठी मध्ये येत आहे त्यानंतर यमराज स्वतः पृथ्वीवर आले इकडे भगवान महादेवांनी विचार केला की मला आता त्यांच्यामध्ये तडजोड करून द्यायला पाहिजे यमराज यांच्यासमोर जिंकू शकणार नाही परंतु जर यमराज हरले तर निसर्गाच्या नियमाचे उल्लंघन असेल तेव्हा यमराज राजकुमाराचे प्राण हरण करण्यासाठी तेथे ते प्रकट झाले तेव्हा तिथे ते ते महादेवसुद्धा प्रकट झाले यमराजांनी जेव्हा भगवानांना पाहिले तेव्हा त्यांनी त्यांच्या ते चरणावर प्रणाम अर्पण केला भगवान यमराज यांना म्हणाले हे यमराज तुमच्या विधानानुसार राजपुत्राचं आयुष्य पूर्ण झालेलं आहे परंतु तुम्ही मला सांगा की शापांचा सामना कोणाला करावा लागत आहे शापांचा सामना तर भगवान श्री विष्णू देवांनासुद्धा करावा लागला तुम्ही सुद्धा शापामुळे मृत्यू लोकांवर जन्म घेतला तेव्हा यमराज म्हणू लागले भोलेनाथ मी तर एका नागाचा मान ठेवला होता तेव्हा भगवान म्हणाले जर तुम्ही एखाद्या शापाचा मान ठेवता तर त्याचप्रमाणे एखाद्याच्या आत्म्यातून निघालेल्या आशीर्वादाचा सन्मानसुद्धा आपण ठेवू शकतो तो आशीर्वाद निष्फळ कसे करू शकतो यमराज भगवान महादेवांना म्हणाले हे प्रभू आता अशा प्रसंगी उपाय तुम्ही सांगा मी काय करू शकतो तेव्हा भगवान यमराजांना म्हणाले तुम्ही या राजकुमाराचे आयुष्य एकशे दहा वर्ष करा हे बोलेनाथ मी तर एखाद्याच्या सापाचा मान ठेवतो तेव्हा राजकुमार त्याला मिळालेल्या आशीर्वादामुळे त्याच्या मृत्यूस पात्र नाही राजकुमाराने मृत्यूवर विजय मिळवला आहे भगवान महादेवांच्या सांगण्यावरून राजाने प्रकृतीच्या नियमांमध्ये बदल केला राजकुमार विजयश्री यांचे वय एकशे दहा वर्ष केले यानंतर यमराज यम लोकांमध्ये परत निघून गेले इकडे राजकुमाराचे आयुष्य एकशे दहा वर्ष झाले होते एखाद्या भुकेलेल्याला अन्नदान केल्यामुळे राजाच्या मुलावर आलेला मृत्यू सुद्धा टळला म्हणूनच मनुष्याने चांगले कर्म गरीबांची सेवा करावी दानधर्म मृत्यूला टाळण्याचे सुद्धा सामर्थ्य ठेवत असतात दानधर्म हे सर्वश्रेष्ठ आहे एखाद्याचे मिळालेले आशीर्वाद हे खूप पवित्र असतात तुमच्या पुण्यामध्ये भरपाई होत असते मी पुण्याची झोडी यामुळे लवकरच भरते जर मनुष्य पूर्ण मनोभावे दान करत असेल तर त्याच्या या कर्मासमोर मृत्यूसुद्धा पराजित होऊ शकतो जर एखाद्या व्यक्ती एखाद्याची सेवा करून त्यांचे कठीण काळामध्ये त्याला उपयोगी येऊन त्यांची मदत करत असेल तर त्याचे आशीर्वाद घेत असेल तर असे आशीर्वाद मृत्यूलासुद्धा सुद्धा टाळू शकतात दानाची आणि आशीर्वादाची शक्ती खूप मोठी आहे या शक्तीसमोर मोठ्यात मोठे सुद्धा सु हार मानत असतं म्हणून मनुष्याने नेहमी चांगल्या मनानं दान धर्म हा केलाच पाहिजे तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असल्यास आस व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद थँक्स फॉर वॉचिंग